किती उडून गेले भराभरा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा. मित्रांनो, तसंच यानंतर मी मनोगत व्यक्त करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते ईश्वरी.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. रमाईंचा भीमराव लाखात नाही तर जगात एक होता. लाखात नाही तर जगात एक होता. नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग 6वी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्या जयंतीची मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते, कारण इतका महामानव, इतका उंच कोटीचा हा थोर पुरुष जन्माला आला म्हणजे काय ताकद असेल या पुरुषाची. आपण पण माणूसच आहोत, आपण पण पुस्तके वाचली पाहिजेत. त्यांच्या पुस्तकावरचं वाचन फारच फारच उत्कृष्ट होतं आणि प्रत्येक पुस्तक ते वाचून काढताना अगदी घरात कोंडून ते पुस्तक वाचायचे. त्यांनी महात्मा फुलेंना त्यांचे गुरु मानले, म्हणजे त्यांचे उच्च कोटीचे महात्मा फुले असेल आणि महात्मा फुलेंचे विचार किती महान असतील, यांचे विचार जर असे आहेत. यांनी आपल्या भारताचा संविधान लिहिला. मला तर एका गोष्टीचा फार खंत वाटतो की मी का नव्हते त्या थोरांच्या काळात, का नाही जन्मले मी तर मी या थोराच्या काळात, कारण का नाही पाहायला भेटलं मला यांचं जीवनचरित्र. पण असे काही महान लेखक, असे थोर लेखक होऊन गेले आहेत की त्यांनी त्यांचं जीवनचरित्र अशा या पुस्तकांमध्ये लिहिलं आहे आणि ते पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला त्यांचं जीवनचरित्र कळतं आणि ते वाचल्यानंतर असं वाटतंय की मी पण यांच्या पावलावर पाऊल टाकत जगावं. पण ह्यांनीच म्हणलं आहे की आपण वेगळा मार्ग निवडला पाहिजे आणि तो वेगळा मार्ग निवडण्याचं साधन आहे पुस्तक. म्हणून आपण पुस्तके वाचली पाहिजेत. पुस्तकांमध्ये फार बळ असतं आणि ते आपण पुस्तक वाचल्यानंतरच आपल्याला कळतं. यांना यांचे गुरुजी वर्गाच्या बाहेर बसवत, त्यांच्यासोबत कोणी मित्र नव्हते म्हणून त्यांनी पुस्तकांना मित्र बनवलं. तसं आपण सुद्धा बनवलं पाहिजे. आणि त्या पुस्तकांनी ज्यांना मजबूर केलं की आपल्या भारताचं संविधान लिहायला. जर त्यांनी संविधान नाही जर लिहिलं असतं तर आपलं भारत कुठेही कसंही अस्वस्थ झालं असतं. भारत आहे असा असा कोणालाही माहिती नसतं आणि त्यांच्या संविधानमुळे आपला भारत आज असा नियमानुसार चालत आहे. यांनी इतक्या संविधानामध्ये इतकी ताकद आहे की ते राष्ट्रपती त्याच्या नियमाच्या बाहेर जाऊ शकत नाही. इतकी ताकद यांनी त्या संविधानामध्ये मांडली आहे. यामध्ये जे काही कलम आहेत त्यामध्ये इतकी ताकद आहे की ती सर्व काही गोष्टी अशक्य, म्हणजे ज्या अशक्य गोष्टी आहेत ते शक्य करून टाकतात. आज आपल्या भारतामधला प्रत्येक माणूस हा संविधानानुसार जगतोय, कारण या संविधानाला फार मोठा महत्व आहे आणि हा संविधान लिहिला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणजे काय विचार असतील या थोर माणसाचे, काय लेखन असतं या माणसाचा. म्हणून आपण त्यांच्यासारखी पुस्तक वाचली पाहिजे. त्यांचे आई वडील त्यांना बाहेरगावी शिकायला पाठवत नव्हते, तेव्हा त्यांनी कसं पटवून दिलं त्यांच्या आई वडिलांना, हे त्या पुस्तकांमध्येच मांडलं आहे. हे थोर माणूस होऊन गेले आणि यांनी पुस्तक वाचले आणि यांचं जीवनचरित्र त्या पुस्तकांमध्ये कोरलं आहे. जर आपल्याला यांच्या पुस्तकासारखं अगदी जाड जाड पुस्तके आपल्या जीवनाची उतरवायची असतील तर आपण पण यांच्यासारखं थोर काम करायला पाहिजे. आज जर समाजासाठी जर काही जर करायचं म्हणलं की माणसाच्या पोटात प्लॅकचा गोळा तयार होतो. या माणसाच्या पोटात का नाही झाला? हा पण एक माणूसच आहे ना. म्हणजे ना आपले विचार या माणसासारखे असले पाहिजेत आणि आपण प्रत्येक ना पाऊल यांच्या विचारासारखं टाकलं पाहिजे. इतका महान व्यक्ती आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्मून गेला याचा मला फार अभिमान वाटतो आणि मी त्या महाराष्ट्रामध्ये जन्मले याचाही मला अभिमान वाटतो आणि मी नम्रवादन करते या महान व्यक्तीला आणि माझे भाषण इथंच संपवते. जय हिंद, जय भीम.